आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. उल्हासनगरमधून एक ब्रेकिंग बातमी समोर येते. महावितरणचे वरिष्ठ तंत्रज्ञ इलमुद्दीन मेहबूब शेख यांना मारहाण करण्यात आले. कर्तव्यावर असताना ही मारहाण झाली. मारहाणीचा हा व्हिडिओ समोर आलाय. वीज बिल न भरल्याने विद्युत पुरवठा खंडित करून कार्यालयात जात असताना ही मारहाण झाली. उल्हासनगरच्या श्रीराम टॉकीज जवळ वासिटा कॉलनी जवळील ही घटना आहे. रोशन रहेजा यांनी ही मारहाण केली. घरातील महिलेशी असभ्य भाषा वापरल्यामुळे मारहाण केल्याचा ग्राहकाचा आरोप आहे. महावितरण आणि ग्राहकांची एकमेकांविरोधात तक्रार दाखल करण्यात आली. ही तक्रार विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली.
मला कार्यालयातून अ, थकीत असलेले ग्राहकांची यादी दिली होती. ती यादी घेऊन मी एरियामध्ये गेलो होतो. तेव्हा ते उदय रहेजा असं ग्राहकाचं नाव होतं. त्याची अठरा हजार नऊशे रुपये बाकी होती. त्या बाकीसाठी मी त्याच्या घरी गेले असता त्याच्या भावाने मला बिल अ, भरणार नाही आणि ते जे आहे माझ्या मोठ्या भावाला माहीत आहे आणि लाईन तू कट करायची नाही अशी उद्धट भाषा केली आणि मी विद्युत कायदा दोन हजार तीन कलम छप्पननुसार त्यांचा विद्युत पुरवठा खंडित केला आणि तिथून निघून गेलो. तिथून निघून गेल्यानंतर मी जेवणासाठी राखी बारच्या शेजारी थांबलो होतो जेवण घेण्यासाठी. तेव्हा तिथं येऊन त्यांच्या मुलांनी माझ्यासोबत शिवीगाळ केली आणि माझ्यासोबत मारहाण केला. मला लेफ्ट साईडच्या कानावर तिथं सुजन आलेली आहे, इथं मारहाण केली.
आणि कसं झाली आहे?
ही घटना मारहाणीची अडीच वाजता झालेली.
याबद्दल तुम्ही कंप्लेंट वगैरे केली आहे?
हां, आमची चालू आहे प्रोसेस, पोलीस स्टेशनमध्ये चालू आहे तक्रार नोंदवायची.
आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या A V D news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई Dudhane, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.